न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसवी जयंती shrirampur येथील belapur रोडवरील गायकवाड वस्ती येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भीमसेना युवा प्रतिष्ठानच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी माता रमाई जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
आज भीमसेना युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक गायकवाड वस्ती येथे मोठ्या उत्साहामध्ये माता रमाईंची एकशे अठ्ठावीसवी जयंती साजरी करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश दिला आणि त्याचप्रमाणे हे सगळे तरुण मंडळी गायकवाड वस्तीमध्ये कार्यरत असतात. belapur ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सरपंच मीनाताई साळवी असतील, उपसरपंच चंद्रकांत नवले असतील आणि आम्ही सगळेच सदस्य या गायकवाड वस्तीच्या सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कायमच तत्पर राहिलेलो आहोत. या ठिकाणी राधाकृष्ण vikhe पाटील साहेब यांच्या माध्यमातून जी काही जागा घरकुलाला मिळालेली आहे त्या माध्यमातून लवकरच गायकवाड वस्तीवरच्या जे काही बेघर नागरिक आहेत, जे गेले अनेक वर्ष अतिक्रमणामध्ये राहतात, त्यांच्या घराचा, त्यांच्या जागेचा प्रश्न हा सुटणार आहे. आणि हे सगळं आपण करू शकलो ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही आपल्याला संविधानातनं घटनेचा अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करूनच या सगळ्या कष्टकरी दीन दलित बांधवांसाठी आम्ही सगळेजण काम करू शकलो. या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या पवित्र स्मृतींना मी अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आपण सर्वजण माता रमाई यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी सर्व माता भगिनी उपस्थित आहात. मी माता रमाईला अभिवादन करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला जे संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून हे आपल्या belapur ग्रामपंचायतच्या गायकवाड वस्तीवरच्या वार्ड नंबर पाचच्या ज्या सदस्य आहेत सौ मीनाताई अरविंद साळवी यांना सरपंच होण्याचा मान मिळाला. केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्या घटनेमध्ये सर्वांना समान अधिकार दिला.
belapur ग्रामपंचायतच्या माध्यमातून मीना साळवी सरपंच, त्यांच्या सर्व उपसरपंच चंद्रकांत नवले आणि सर्व सदस्य यांच्या माध्यमातून गेली एक वर्षामध्ये विविध विकास कामं खूप मोठ्या प्रमाणात झाली. विशेषतः एक हजार घरकुलाचा प्रश्न मिटला आणि नामदार राधाकृष्ण vikhe पाटलांच्या माध्यमातून या गावाचा कायापालट भविष्यात होणार आहे. येथे एक भव्य असं पूर्णाकृती स्मारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपल्याला करायचं आहे आणि त्यासाठी नामदार राधाकृष्ण vikhe पाटलांकडून त्यासाठी निधी मिळवण्याचा आपल्या सर्वांचा प्रयत्न आहे आणि लवकरच एक भव्य स्मारक या belapur पंचकृषीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चांगलं स्मारक आपण बांधूया. आणि या निमित्ताने मी आपल्या सर्वांना एकच इच्छा व्यक्त करेन का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी आपण प्रतारणा करू नका आणि डॉक्टर बाबासाहेबांचे विचार हे सर्वसामान्य जनतेच्या उद्धारासाठी आपण वापरा अशीच अपेक्षा व्यक्त करत मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharahashtra, जय भीम.
आज या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या एकशे अठ्ठावीसव्या जयंती निमित्ताने आम्ही या ठिकाणी गायकवाड वस्ती या ठिकाणी छोटासा खिरदांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी गायकवाड वस्तीचे गायकवाड वस्तीमधले जे नागरिक असतील त्यांनी भरपूर मोठा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती देऊन भरपूर मोठा प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. सगळ्यांचा आभार मानतो. आम्ही भीमसेना युवा प्रतिष्ठान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ग्रुपच्या वतीने हा कार्यक्रम वर्षानुवर्ष असंच पुढे चालू ठेवू अशी.
याप्रसंगी विशाल सुरडकर, संतोष मगर, सुनील हिवराळे, अशोक शेळके, पप्पू गंगावणे, शरद नवले, अभिषेक खंडागळे, झिने गुरुजी, विजय गायकवाड, अरविंद साळवी, सरपंच मीनाताई साळवी, प्रशांत आमुलिक, अमोल पवार, सूरज दिवे, निखिल सुरडकर, बबन गायकवाड, उमेश निळे, अर्जुन शरणागत, रोहित शरणागत, आदेश नावकर, संतोष उगले, अशोक सुरडकर, निखिल उबाळे, किरण नरवडे, किशोर सुरडकर, मच्छिंद्र म्हस्के, गायकवाड वस्ती येथील सर्वच नागरिक आणि महिला आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणे, shrirampur.